Praise the Lord. आज सर्वांना धन्यवाद करणार आहे परमेश्वराचा की त्यांनी आज आपल्या देशाला सत्याहत्तरवा स्वतंत्र दिवस पंधरा ऑगस्ट हा दाखवलेला आहे आणि म्हणून त्या निमित्ताने आपण सर्व एकत्र जमलो आहोत आणि आपण देशासाठी आपण योगदान द्यावं, अशी देशाची चांगल्या प्रकारे काम करावं अशी या आपल्या मनातून इच्छा बाळगावी. आणि म्हणून हा स्वतंत्र दिवस ज्या आपल्या देशाला स्वतंत्र मिळालं त्या सर्व ज्यांनी मिळवलं, मिळवून दिलं त्यांच्या मी धन्यवाद करूया. आणि खरोखर स्वतंत्र फार चांगली गोष्ट असते. जगामध्ये आपल्याला स्वतंत्र मिळालं आहे, परंतु या भारतामध्ये आपल्या देशामध्ये आज अजूनपर्यंत जाती जातीमध्ये तेढ आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण झालेले आहे. एकमेकाला शांती नाही आणि पुष्कळ लोकांची परिस्थिती वाईट आहे, कारण कोणाला आरक्षण मिळत नाही, यामुळे त्यांची परिस्थिती वाईट होत चाललेली आहे. तरी माझी विनंती आहे, मी धन्यवाद करतो की परमेश्वराने तुम्हाला हे सर्व दिलं आहे. हा भारत देश फार चांगला देश आहे आणि म्हणून या भारत देशामध्ये आपण सर्व जातीने मिळून, सर्व धर्माने मिळून एकताने आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी या स्वतंत्र दिवशी मी तुम्हाला आवाहन करतो की ज्या प्रकारे प्रभू ख्रिस्ताने या जगासाठी आपलं स्वतः रक्त दिलं आणि त्यांनी पापापासून तुम्हाला मुक्त केलं. पापापासून मुक्त करणं म्हणजे फार चांगली गोष्ट आहे आणि तसं आपल्या देशाला स्वतंत्र मिळालं आहे म्हणून आपण सर्वांनी मिळून त्या देशाला पुढे न्यावं. मला काही योग आला बाहेर बाहेर देशात जाण्यासाठी, तिकडचं सर्व गोष्टी पाहिल्या, फार एकताने सर्व धर्मामुळे त्याच्यामध्ये फार चांगल्या प्रकारे काम करत आहेत, त्यामुळे देशाची उन्नती होत चाललेली आहे आणि देश पुढे जात आहे. आपल्या नंतर स्वतंत्र झालेले देश मलेशिया मलेशियासारखे देश पुढे चाललेले आहेत आणि आपण मात्र फार मोठा देश आहे, चांगला देश आहे म्हणून म्हणून मागे पुढे चालत. माझी विनंती आहे सर्वांना की सर्व पॉलिटिक्स लीडर्स, सर्व पार्ट्यांचे सर्व लीडर्स लोकांना माझी विनंती आहे, माझ्या बंधूंना आणि बहिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून चांगला देश घडवा, आपल्या लोकांना मदत करा, तळागाळातील लोकांना बाहेर काढा आणि चांगला देश म्हणून या नावलौकिक मिळवून द्या. हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्हाला देवाने चांगल्या पदावर ठेवलं आहे, मंत्रिपदावर ठेवलं आहे, चांगल्या पोस्टवर तुम्हाला ठेवलं आहे, त्याचा सदुपयोग करा आणि गोरगरिबांना वर काढून जातीभेद तेढ निर्माण करू नका. तर स्वतंत्र दिवस चांगल्या प्रकारे आनंदाने साजरा करून या देशाला पुढे नेण्यासाठी नेण्यासाठी मी Bishop S D Thorat, Church of Lord Jesus Christ Thane येथून आवाहन करतो की आपण तमाम सर्व भारतीय देशवासियांनो, तुम्हीसुद्धा या दिनामध्ये स्वतंत्र दिनामध्ये सहभागी आहोत आणि तुम्हालाही माझी विनंती आहे की आपण सर्व मिळून या देशाला घडवूया. सर्वांचं योगदान आहे आणि म्हणून सर्वांनी मिळून या देशाला घडवूया, पुढे नेऊया आणि या जगातील खरोखर चांगल्या प्रकारे एक मोठा देश, चांगला देश आणि सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा देश असं नावलौकिक आणखी मोठे मिळवूया. आपला देश चांगला आहे, आपण एकमेकाला मिळून चांगल्या प्रकारे देश पुढे नेऊया. मी तुम्हाला विनंती करतो आणि मी चर्चमधून हेच आवाहन करतो की चर्चचे ख्रिस्ती लोक किंवा चर्चचे लोक या देशाचे खरे सेवक आहेत. त्यांनी शाळा, कॉलेज आणि सर्व प्रकारच्या गोष्टी या देशाला दिल्या आणि शिक्षण, एज्युकेशन, हॉस्पिटल्स हे दिलं आहे. आणि खरोखर आज पुष्कळ लोक त्यामध्ये शिकून मोठमोठे मंत्री आणि मोठमोठे उद्योग लोक गेले आहेत. माझी विनंती आहे, आपण सर्व मिळून चांगल्या प्रकारे या देशापुढे नेऊया. माझी विनंती आहे, पुन्हा विनंती करतो की तुम्ही सर्वांनी मिळून या देशापुढे न्या आणि हा देश फार मोठा देश हो ही मी प्रार्थना करतो प्रभू येशूकडे. प्रभू येशू, मी प्रार्थना करतो या देशाला, आमच्या भारत देशाला चांगला आशीर्वाद कर. येथील राहणाऱ्या सर्व लोकांना तू कृपा कर, याच्यावरती त्यांना बुद्धी ज्ञानामध्ये भर, शिक्षणामध्ये चांगलं ज्ञान दे आणि देशाला पुढे कसं न्यावं त्याचं त्यांना मार्गदर्शन कर. मंत्री, मुख्यमंत्री, प्राईम मिनिस्टर आणि सर्वांनी बाप्पा परमेश्वरा, मी प्रार्थना करतो की या सर्वांना सद्बुद्धी दे. एकमेकांमध्ये जाती धर्मामध्ये त्यांनी कुठल्या प्रकारे तेढ निर्माण न करता त्यांनी सलोख्याने या प्रश्न सोडवावा आणि आरक्षण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व चांगल्या प्रकारे सोडून या देशाला पुढे न्यावं असं विनंती करतो. दया कर, त्याच्यावरती कृपा कर. सर्वांना, आमच्या देशाला सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांना तू आशीर्वाद कर. ही सर्व विनंती मी प्रभू ख्रिस्त नावाने तुम्हाला आशीर्वाद देत आहे आणि आपला देश चांगला व्हावा अशी मी प्रार्थना करतो. या देशाला प्रभू परमेश्वर सुरक्षित ठेवो आणि तुम्हा सर्वांना पण तो सुरक्षित ठेवो आणि ज्ञान वाढवो ही तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. स्वातंत्र्य दिन चिरायू हो असे तुम्हाला मी धन्यवाद करतो आणि माझं दोन शब्द भाषण मी पूर्ण करतो. धन्यवाद. God bless you.